कोकणासह पश्चिम महाराष्ट्रात पुढचे 5 दिवस पावसाचा ऑरेंज अलर्ट. इतर राज्यातही चांगल्या पावसाचा अंदाज. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्याच्या निकृष्ट कामाची चौकशी करा, शिवसेना ठाकरे गटाचे नेते विनायक राऊतांचं पंतप्रधानांना पत्र. कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा वरंधा घाट रस्ता बंद केल्यानं प्रवासी नाराज. दरवर्षी कोट्यवधींच्या खर्चानंतरही रस्ता नादुरुस्त का, जनतेचा सवाल. बुलडाणा जिल्ह्यात समृद्धी महामार्गाला मोठं भगदाड, सध्या महामार्गावरून एकेरी वाहतूक सुरू. कोल्हापुरातील नरसोबाच्या वाडीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ, पाणी दत्त मंदिरात आल्यानंतर पालखी सोहळा संपन्न. पंढरपुरात विठ्ठल दर्शन घेण्यासाठी भाविकांची रांगेत 15 तासांची प्रतीक्षा. एका मिनिटात 35 भाविकांचं पदस्पर्श दर्शन. आषाढी एकादशीच्या आधी चंद्रभागेच्या तीरी भाविकांची गर्दी, नदीच्या दोन्ही तीरावर स्नानासाठी भाविकांची झुंबड. पूजेनिमित्त विठ्ठल रुक्मिणीसाठी मुख्यमंत्री शिंदे कुटुंबाकडून खास पोशाख, मुख्यमंत्र्यांकडून पोशाख मंदिर समितीकडे सुपूर्द. विठ्ठल मंदिरातील दर्शन मंडपात पांडुरंगाची खास रांगोळी, परभणीच्या कलाकारांनी 2 दिवसांच्या मेहनतीतून साकारल्या विठ्ठलाच्या छटा. देशात महागाईचा 16 महिन्यांचा उच्चांक, जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढून महागाई दर 3.36%वर. मराठी सिनेमा निर्माते अर्थमंत्री अजित पवारांच्या भेटीला. अनागोंदीमुळे मराठी सिनेमांसाठी अनुदान देणारी चित्रपट समीक्षण समिती तात्काळ बरखास्त करण्याची मागणी. 10वी 12वीच्या पुरवणी परीक्षा आजपासून सुरू. 10वीची परीक्षा 30 जुलै तर 12वीची पुरवणी परीक्षा 8 ऑगस्टपर्यंत. इंग्लंडमधून वाघनखं 19 जुलैला साताऱ्यात. वाघनखांच्या स्वागतासाठी प्रशासनाकडून जय्यत तयारी. 33 कोटी वृक्ष लागवड घोटाळ्याप्रकरणी भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांना क्लीन चिट. वृक्ष लागवडीत भ्रष्टाचाराचा आरोप दूर. लाडकी बहीण योजनेचा लाभ तृतीयपंथीयांनाही द्या, काँग्रेस आमदार यशोमती ठाकूरांची सरकारकडे मागणी. देशातल्या महाविद्यालयांच्या कॅन्टीनमध्ये आता पौष्टिक खाद्यपदार्थ मिळणार. UGCचं देशातील सर्व कॉलेजेसना पत्र पाठवून निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना 4 जवान शहीद. 50 दहशतवाद्यांना शोधण्यासाठी विशेष शोध मोहीम सुरू. डोंबिवलीत भाजी विक्रेत्या महिलेचा मुलगा सीएची कठीण परीक्षा पास. योगेश ठोंबरेच्या यशाचं शहरभर कौतुक. उत्तर प्रदेशात संततधार पावसामुळे गंगा नदीचं पाणी पात्राबाहेर, कानपूर जवळचा भाग पाण्याखाली. उत्तर प्रदेशातील 900हून गावांना पुराचा तडाखा. राप्ती नदीला पूर, गोरखपूरमध्ये घरं पाण्याखाली.
नेपाळमधील नदीत वाहून गेलेल्या दोन बसेसमध्ये 55 प्रवासी अजूनही बेपत्ता. मृतदेह पुराच्या पाण्यातून बिहारमध्ये वाहत गेल्याचा संशय. केरळातील पावसामुळे एर्नाकुलममध्ये पूरस्थिती. प्रसिद्ध अलुवा मणप्पुरम मंदिरही जलमय.
Zee 24 Taas.